माझ्याशी युद्ध करणार? <laughs> रावणानं ललकारी दिल्याबरोबर प्रभू श्रीराम आणि रावणाच्या सेनेचं तुंबळ युद्ध सुरू झालं. श्री रामचंद्र आणि लक्ष्मण यांच्या पराक्रमानं रावणाच्या सेनेचा धुव्वा उडाला.
मला मला दाखव.
रावणाचा मुलगा मेघनाद याचा या युद्धात मृत्यू झाला. रावणाचा भाऊ कुंभकर्ण याचा देखील वध लक्ष्मणानं केला. आपले एक एक अतिरथी महारथी धारातीर्थी पडलेले पाहून रावण स्वतः चवताळून प्रभू श्रीरामांबरोबर युद्ध करण्यासाठी युद्धभूमीवर आला. श्रीराम आणि लक्ष्मण युद्धासाठी सज्ज होतेच. प्रभू श्रीरामांनी पराक्रमाची शर्थ केली. रावणाच्या दहा तोंडांपैकी एक एक करून नऊ तोंड रामानं आपल्या बाणांनी उडवली. परंतु भगवान शंकरांकडून प्राप्त झालेल्या वरामुळे रावणाचं दहावं तोंड कायम राहत होतं. असंख्य वेळा रावण धारातीर्थी पडून देखील मायावी रूप घेऊन पुन्हा जिवंत होत होता. तेव्हा बिभीषणानं प्रभू श्रीरामांना सांगितलं,
प्रभू, रावणाच्या बेंबीत अमृताची कुपी आहे.
घे घे.
रावणाचा मृत्यू.
धारातीर्थी पडलेले पाहून रावण स्वतः चवताळून प्रभू श्रीरामांबरोबर युद्ध करण्यासाठी युद्धभूमीवर आला. श्रीराम आणि लक्ष्मण युद्धासाठी सज्ज होतेच.
प्रभू श्रीरामांनी पराक्रमाची शर्थ केली. रावणाच्या दहा तोंडांपैकी एक एक करून नऊ तोंड रामानं आपल्या बाणांनी उडवली. परंतु भगवान शंकरांकडून प्राप्त झालेल्या वरामुळे रावणाचं दहावं तोंड कायम राहत होतं. असंख्य वेळा रावण धारातीर्थी पडून देखील मायावी रूप घेऊन पुन्हा जिवंत होत होता. तेव्हा विभी
तुम्हाला रावणाजवळ घेऊन जातो आणि तेव्हाच तुम्ही त्याचा वध करू शकाल.
आणि हनुमानानं प्रचंड गर्जनेसह प्रभू श्रीरामांना पाठीवर घेऊन रावणाच्या दिशेनं उड्डाण केलं.
जय श्रीराम, जय श्रीराम.
प्रभू श्रीरामांनी नेम धरून रावणाच्या बेंबीमध्ये बाण मारला आणि त्याबरोबर रावण गतप्राण झाला. समस्त वानर सेनेनं श्रीरामांचा जय जयकार केला.
श्रीराम रामचंद्र की, श्रीराम रामचंद्र की, श्रीराम रामचंद्र की.
ऐतिहासिक देखाव्यासाठी प्रसिद्ध असलेलं पुण्यातील अखिल नवीपेठ हत्ती गणपती मंडळाने यावर्षी रावण वधाचा देखावा जो आहे तो या ठिकाणी अ, सादर केलेला आहे.
मी तुझा रावणाचा वध होऊन जातो आणि तेव्हाच तुम्ही त्याचा वध करू शकाल.
आपण पाहतोय की हा जो देखावा आहे तो रामायणातील रावण वधाचा जो देखावा आहे या ठिकाणी अ, जो आहे तो सादर करण्यात आलेला आहे.
आणि हनुमानानं प्रचंड गर्जनेसह प्रभू श्रीरामांना पाठीवर घेऊन रावणाच्या दिशेनं उड्डाण केलं.
आपण पाहतोय की या ठिकाणी अत्यंत भव्य अत्यंत भव्य अशी हनुमानाची मूर्ती साकार करण्यात आलेली आहे. या ठिकाणी आपण पाहतोय की हनुमानाच्या पाठीवरती प्रभू श्रीराम हे उभे राहिलेले आहेत आणि त्यानंतर ते रावणाचा वध करणार आहेत. या ठिकाणी पूर्णपणे जे आहे ते अखिल नवीपेठ हत्ती गणपती मंडळाच्या वतीने हा रावण वधाचा देखावा जो आहे तो या ठिकाणी अ, सादर केला करण्यात आलेला आहे. आपण पाहतो की या ठिकाणी वानर सेना सुद्धा दाखवण्यात आलेली आहे. खरं तर आपण बघतोय की प- गणेश उत्सवाला सुरू होऊन पाच दिवस झालेले आहेत आणि गणेश भक्तांचा जो उत्साह आहे तो दिवसेंदिवस वाढत असताना आपल्याला पाहायला मिळतं की हा देखावा पाहण्यासाठी अ, पुण्यातील नागरिकांनी मोठी गर्दी केलेली आहे. पाहतोय की मोबाईल फोनवरती सुद्धा हे जे अ, गणेश भक्त आलेले आहेत हा देखावा शूट करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. मोठ्या प्रमाणे तरुणाई असेल, त्याचबरोबर चिमुरडे सुद्धा हा देखावा पाहण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. अत्यंत अ, रामायणातील हा रावण वधाचा देखावा जो आहे अ, तो या ठिकाणी अ, सादर केला. आपण बघतोय की या ठिकाणी हनुमानाची भव्य अशी मूर्ती जी आहे ती अ, ज- सादर करण्यात आलेली आहे आणि हनुमानाच्या भव्य अशा मूर्तीवरती प्रभू श्रीराम हे उभे राहिलेले आहेत आणि त्यानंतर पाठीवरती उभे राहिलेले आहेत आणि त्यानंतर इथून जे आहे ते रावणाचा वध करताना आपल्याला एकंदरीत पाहायला मिळतं.
प्रभू श्रीरामांनी नेम धरून रावणाच्या बेंबीमध्ये बाण मारला आणि त्याबरोबर रावण ठार.
इथे रावणाची अशी भव्य अशी जी आहे अ, ती ज- मूर्ती साकार करण्यात आलेली आहे आणि अ, प्रभू श्रीरामाने रावणाच्या बेंबीमध्ये बाण मारल्याच्या नंतर रावणाचा वध अ, या ठिकाणी झालेला आहे. असा जो देखावा या ठिकाणी अ, जो आहे तो स- साकार करण्यात आलेला आहे, सादर करण्यात आलेला आहे.
समस्त वानर सेनेनं श्रीरामांचा जय जयकार केला.
आपण पाहतोय की या ठिकाणी पुण्यातील अ, अ, अखिल नवीपेठ हत्ती गणपती मंडळाच्या वतीने जो आहे तो रावण वधाचा जो देखावा जो आहे तो सादर करण्यात आलेला आहे.
सियावर रामचंद्र की,
मोठ्या संख्येने या ठिकाणी जो आहे जे अ, जे आहे गणेश भक्त या ठिकाणी जे आपल्याला पाहायला मिळत आहेत.
सियावर रामचंद्र की,
मोठा उत्साह जो आहे तो गणेश भक्तांमध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. मोठ्या प्रमाणामध्ये पुण्यात जे आहे हा देखावा पाहिल्याच्या नंतर भक्तिमय वातावरण एकंदरीत झाल्याचं आपल्याला अ, या ठिकाणी जे आहे ते पाहाय पाहायला मिळत आहे. खरं तर आपण पाहतोय की मोठ्या संख्येने अ, या ठिकाणी तरुणाई सुद्धा या ठिकाणी आलेली आहे. काय सांगाल, हा देखावा पाहिलाय, काय वाटलंय, नेमका कसा उत्साह आहे?
खूप छान वाटलं.
खरंच खूप छान होतं. मेहनत केलेली दिसतीये आणि खूप मजा आली.
रामायणातील रावण वधाचा हा देखावा अ, एकंदरीत या मंडळाने साकार केलेला आहे, काय वाटतंय?
खरंच अ, खूप छान आयडिया आहे आणि अ, मजा आली पाहून. प्रेक्षक म्हणून खरंच खूप मजा आली.
आज गणेश उत्सवाचा पाचवा दिवस आहे, कसा उत्साह आहे एकंदरीत?
अ, खूप छान आहे की जसं की काही लोक गणपती आपापले गणपती विसर्जन करून बाहेर निघालेले आहेत. आम्ही दरवर्षी येतो इथे. इथे हे प्रत्येक वर्षी पुतळ्यांचा देखावा करतात आणि खूप छान करतात. तर आम्ही प्रत्येक वर्षी येतो आणि खूप बरं वाटतं आम्हाला.
अखिल नवीपेठ हत्ती गणपती मंडळ, अध्यक्ष
कुठून आलाय तुम्ही?
मी
श्री श्याम मानकर.
कोणकोणत्या देखाव्यांना भेट दिली?
हे पहिलाच देखावा आहे, आम्ही इथे आलोय आणि आम्ही पुण्याचेच आहोत.
मंडळाने सादर केलेला देखावा रावण वध. लेखन आशिष केसकर, निवेदन
Thank you.
आपण बघतोय की पुणे असेल किंवा महाराष्ट्रातल्या आजूबाजूच्या भागामधून जे आहे ते पुण्यामध्ये नागरिक जे आहेत गणरायाचं दर्शन घेण्यासाठी पुण्यामध्ये दाखल झालेले आहेत.
राहुल सोलापूरकर, ध्वनिमुद्रण ओरायन स्टुडिओज पुणे, मंडप व्यवस्था समीर कातुरे, चलचित्र देखावा नरेंद्र पंदारे कला केंद्र, ध्वनी आणि प्रकाश व्यवस्था यशवंत भुवड.
वेगवेगळे जे देखावे आहेत, आकर्षक असे देखावे आहेत, ते पाहण्यासाठी पुणेकरांनी पुण्यामध्ये एकच गर्दी केलेली आहे. पुण्याच्या आजूबाजूला असणाऱ्या, महाराष्ट्राच्या आजूबाजूच्या भागातून असणारे सुद्धा नागरिक या ठिकाणी पुण्यामध्ये जे आहे गणरायाचं दर्शन घेण्यासाठी, देखावे पाहण्यासाठी या ठिकाणी आल्याचं आपल्याला एकंदरीत दिसून येते.
धन्यवाद.
अखिल नवीपेठ हत्ती गणपती मंडळाच्या वतीने यावर्षी रावण वधाचा देखावा सादर करण्यात आलेला आहे, साकारण्यात आलेला आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी या मंडळाचे अध्यक्ष श्याम मानकर जे आहेत, काय सांगाल, कसा भक्तांचा कसा प्रतिसाद मिळतोय?
यावर्षी अखिल नवीपेठ हत्ती गणपती मंडळाचं एकशे बत्तीसावं वर्ष आहे आणि यावर्षी आम्हाला जो अंदाज वाटत होता किंवा भीती वाटत होती की या गणेश उत्सवामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडेल, पण पावसाच्या मेहरबानीमुळे गणेश उत्सवामध्ये पाऊस काय आलेला नाही आणि त्याच्यामुळे लोकांची पहिल्या दिवसापासून प्रचंड गर्दी आहे. जे संध्याकाळी सहा ते रात्री दहा, शेवटचे पाच दिवस बारा दिवस बारा तास वाजेपर्यंत स्पीकर लावायला परवानगी मिळेल आहे. दरवर्षी दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी हा जो रावण वध दाखवलेला आहे त्याच्यामध्ये रावणाची उंची जवळपास अठ्ठी अठ्ठावीस फूट आहे आणि मारुतीच्या पाठीवर राम बसणार आहेत, तर मारुतीची सुद्धा उंची पंचवीस फूट आहे. हा अशा प्रकारे हलता चलचित्र देखावा सादर केल्यामुळे एक एक प्रकारे दरवर्षी नेहमीप्रमाणे लोकांचे एक आकर्षण असतं, ते या ठिकाणी लोकांना आवडलेलं आहे.
आपण बघतोय की हत्ती गणपती मंडळ दरवर्षी पौराणिक देखावे हे सादर करत असतं. ही संकल्पना तुम्हाला कशी सुचली? आपण बघतोय की भक्तांची मोठी गर्दी या ठिकाणी देखाव्यासाठी येते.
नाही, या दरवर्षी आम्ही पौराणिक कथांवर देखावे सादर करतो आणि त्याचा अभ्यास आता हे विसर्जन झाल्यानंतर पुढच्या महिन्यातच त्याची चर्चा सुरू करतो कार्यकर्त्यांबरोबर. मग कुठला देखावा आपल्याला करता येईल त्याच्यावर चर्चा करून जो आर्टिस्ट आहे, हे नरेंद्र प पंधारे चलचित्र मंदिर केंद्र आहे, ते केंद्र आणि त्या आर्टिस्ट बरोबर आम्ही चर्चा करून हा देखावा सादर केला जातो. परंतु त्याच्याबरोबर इतकी काळजी घेतली जाते की आता हा पंचवीस फुटी रावण उभा आहे, तो रावण उभा राहत असताना तो सर्व प्रकारे सर्व अंगाने हलतोय, मान हलवतोय, तोंड हलवतोय, डोळे हलवतोय, खाली बसतोय, उभा राहतोय. म्हणजे मग त्याप्रमाणे सर्व म्हणजे
Akhil Navipeth Hatti Ganpati मंडळाचे उपस्थित सर्व गणेश भक्तांचं सहर्ष स्वागत करीत आहे.
त्याच्या मूर्तीला कुठेही धक्का लागणार नाही अशा प्रकारचं स्ट्रक्चर उभं केलं जातं. ही काळजी आम्ही सहा महिने अगोदर करतो आणि त्या ट्रायल जेव्हा पुढचे अजून दोन महिने राहिले की मग ह्या सगळ्याची ट्रायल घेत असतो.
मंडळाचं यंदा एकशे बत्तीसावं वर्ष आहे.
म्हणजे हा उत्सव वर्षभर चालू असतो आमच्या दृष्टीने.
मंडळाने यावर्षी साकार केलेला देखावा रावण वध.
नक्कीच खरं तर आपण बघतोय की नवी पेठ हत्ती गणपती मंडळाने यावर्षी जो आहे तो रावण वधाचा देखावा जो आहे त्या ठिकाणी उभा केलेला आहे.
रावण वध.
चलचित्र देखावा या ठिकाणी सादर केलेला आहे. आपण बघतोय की भक्तांची मोठी गर्दी हा देखावा पाहण्यासाठी या ठिकाणी आलेली आहे, कारण पुण्यामध्ये विशेषतः हे मंडळ दरवर्षी जे आहे पौराणिक देखावे सादर करत असतात आणि यावर्षी या मंडळाने रावण वधाचा जो आहे तो देखावा या ठिकाणी सादर केलेला आहे. खरं तर पुण्यामध्ये जे आहे महाराष्ट्राच्या आजूबाजूच्या जिल्ह्यामधून जे आहे अनेक भक्तगण जे आहे गणरायाचं दर्शन घेण्यासाठी, देखावे पाहण्यासाठी येत असतात आणि त्यातलंच एक अत्यंत आकर्षक असे देखावे सादर करणारं हे हत्ती गणपती मंडळ आहे. आपण पाहतोय की मोठ्या संख्येने भाविक जे आहे हा देखावा पाहण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. मंडळाचे अध्यक्ष यांनी सांगितलेले आहे की ज्याप्रमाणे ज्यावर्षी आम्ही विषय ठरवतो तो एक वर्ष आधी हा विषय ठरवत असतो आणि त्या विषयावरती जे आहे आम्ही पौराणिक विषयावरती काम करत असतो आणि त्यानंतर हा देखावा आम्ही जो आहे तो साकारत असतो. पुण्याहून निलेश लोहारसह Rajratna Jondhale, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.
पंचवीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त दहा मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि laser centre, C T R company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क double eight double eight one seven three one double zero.